पिराचीवाडी तालुका कागल येथे दोन सख्ख्या बहिणींचा विहिरीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी अंत झाला. आराध्या सुरेश भोसले वय सहा व आरोही सुरेश भोसले वय नऊ अशी मृत्यू झालेल्या बहिणींची नावे आहेत. शेताला पाणी देण्यासाठी गेलेल्या आईचे जेवण देण्यासाठी त्या दोघी जणी शेतात गेल्या होत्या. घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली आहे. चिमुकल्या बहिणींचे मृतदेह पाहून अख्खा गाव गहिवरला. सुरेश भोसले हे हमालीच्या कामासाठी गेल्याने शेतीची जबाबदारी पत्नी अश्विनी यांच्यावर होती. नेहमीप्रमाणे सकाळी अश्विनी या गावच्या पश्चिम बाजूला असणाऱ्या वाळवे बुद्रुक गावच्या हद्दीतील शेतात उसाला पाणी देण्यासाठी गेल्या होत्या. सकाळी अकराच्या सुमारास आराध्या व आरोही या आईला जेवण घेऊन गेल्या होत्या. तिघी मायलेकींनी एकत्र जेवण करून आईने या दोघींना घरी जाण्यास सांगितले. त्यानंतर त्या आपल्या कामात गुंतल्या. उसाला पाणी देऊन झाल्यानंतर आई अश्विनी घरी गेल्या, मात्र आपल्या दोन्ही मुली घरी नसल्याचे समजले. बराच वेळ शोधाशोध केली. शोधाशोध सुरू असताना विहिरीवर दोन्ही मुलींच्या चपला दिसून आल्या. विहिरीत पाणी कमी होते, यात दोन्ही मुलींचे मृतदेह पाण्यात सापडले. सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी करून रात्री पिराचीवाडी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आरोही ही इयत्ता तिसरीत शिकत होती. अत्यंत हुशार, शांत व प्रत्येक कामात पुढे असे. दुर्दैवी घटनेने महिलांसह नागरिकांमधून हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात आजी, आजोबा, आई वडील, लहान भाऊ असा परिवार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.